राधानगरी धरण भरण्यास 3 फूट पाणी कमी असून धरण 94% भरलं तर कोणत्याही क्षणी स्वयंचलित दरवाजे उघडणार. राधानगरी धरण परिसरात आज बुधवार दिवसभर पावसाचे प्रमाणात वाढ झाल्याने राधानगरी धरण भरण्यास 3 फूट पाणी कमी असून धरण 94% भरलं तर राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे गुरुवारपर्यंत खुले होण्याची शक्यता असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की राधानगरी धरण परिसरात आज बुधवारी पावसाच्या प्रमाणात वाढ होत असल्याने धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत धरणाची पाण्याची पातळी 344.62 फूट, पाणीसाठा 7817.55 दशलक्ष घनफूट असून धरण 94% भरलं आहे. तर आज सकाळी 6पर्यंतचा पाऊस 120 मिलीमीटर, तर आज सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा 58 मिलीमीटर, तर 1 जून ते 24 जून अखेर 2733 मिलीमीटर झाला आहे. विद्युतगृह 1500 क्युसेस पाणीसाठा सोडण्यात आला आहे. राधानगरी धरण भरण्यास 3 फूट कमी तर गुरुवारपर्यंत धरण खुले होणार असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली असून पावसाचे प्रमाण वाढत असल्याने नदीच्या पात्रामध्ये पाण्यात झपाट्याने वाढ होत असल्याने नदीकडच्या शेतकऱ्यांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन पाटबंधारे खात्याकडून करण्यात आलं आहे. काळंबवाडी धरण 70% तर तुळशी धरण 80% भरलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.